सर्व अच्युत गोत्रीय बांधवांना सर्वप्रथम मी धनंजय लोणारकर महानुभाव आपल्या महानुभाव टीव्ही या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्यासपौर्णिमेच्या अर्थात गुरुपौर्णिमेच्या आपल्या महानुभाव पंथाच्या दृष्टीने ही पौर्णिमा इतकी महत्त्वाची नसती. पुढची जी नारळी पौर्णिमा असते, ज्याला आपण पवित्री पौर्णिमा म्हणतो, ती महत्त्वाची असते. पण अन्य पंथीयांच्या दृष्टीने, इतर जगाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने या पौर्णिमेचं खूप महत्त्व असतं. म्हणून सर्वांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. मला अशी आशा आहे का प्रत्येकाला योग्य मार्ग दा दाखवणारा गुरु नक्कीच मिळालेला असेल. कारण गुरु म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत आपला हात धरून, आपलं बोट धरून नेणारा वाटाडे असतो. अहिंसेच्या मार्गाने परमशांतीचं पद मिळवून देणारा गुरु असतो. मरणाच्या मैदानातून विजय मिळवून देणारा, जीवनसत्व देणारा गुरु असतो. आणि गुरुबद्दल खूप विश्लेषण सर्वत्र आलेले, कारण शिवाय गुरुशिवाय पर्याय नाही. तुम्ही काल जर बघितलं असेल आपल्या धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही त्यावरती सांगितलं की गुरुशिवाय मुक्ती नाही असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि मग देमाईसांची लीळा सांगितली, अनेक त्याविषयीचं विश्लेषण मी केलेलं आहे. त्याचा व्हिडिओची लिंक हवे तर मी कमेंटमध्ये, पहिली कमेंटमध्ये टाकतो ते, आणि तुम्हाला सर्वांना शेअर करतो. गुरुशिवाय मुक्ती नाहीच हे खूप महत्त्वाचं आहे आणि खरं आहे. जसं आपण नेहमी म्हणतो की पहिली गुरु आई असते आणि मग शेवटचा गुरु कोणी असू शकतो. जगद्गुरु ज्यांना ही संज्ञा आहे, श्री दत्तात्रेय जगद्गुरु. प्रत्येक मार्गाशी, प्रत्येक अन्यपंथीय सुद्धा, म्हणजे नाथ संप्रदाय बघाल तर त्यांनाही आदिगुरु, मुख्य गुरु श्री दत्तात्रय प्रभू अर्थात. आणि आपल्याच महानुभाव पंथाला अर्थात परमार्गाला, ज्ञानमार्गाला, ईश्वरीय मार्गाला श्री दत्तात्रय प्रभू आदी मूळ असल्याचं आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी लीळाचरित्रातल्या पहिल्या लीळेत सांगितलेलं आहे. जे जगाचे जगद्गुरु झालेले आहे ते श्री दत्तात्रय प्रभू समाजाला संदेश देण्यासाठी, माणसाला माणूसपण आणण्या आणण्यासाठी, एकमेकाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी संदेश देत असताना तो आपल्या कृतीद्वारे देतात. तो कृतीद्वारे कसा? आमच्या स्वामींनी सांगितलेलं आहे, भाजी निसण्याचं ज्ञान करणारा सुद्धा आपल्याला गुरुस्थानी असतो, त्यालाही गुरु मानायला हवं. हे स्वामींनी सांगितलं, पण हे आचरणातही आणलं. आणि आमच्या श्री दत्तात्रय प्रभूंनी तर चोवीस गुरु मानलेले आहेत, चोवीस जणांना गुरुचं स्थान दिलेलं आहे. का गुरुचं स्थान दिलं? कारण त्यांच्याकडून तो गुण त्यांनी ग्रहण केला, घेतला, आत्मसात केला.
ते चोवीस गुरु कोणते या संदर्भातलं मी जास्त विश्लेषण नाही, पण थोडक्यात सांगणार आहे. श्री दत्तात्रय प्रभूंची दिनचर्या आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. माहूरला निद्रा, काशीला स्नान, बद्रिकाश्रमी पुराणकथन, कोल्हापूरला भिक्षा, दुपारी भोजन पांचाळेश्वरला आणि माहूरला पुन्हा निद्रा. एकदा असे तर श्री दत्तात्रय प्रभू स्वच्छंद विहिच विचार विहरण करत असताना यदुराजाच्या राजधानीत पोहोचले. यदुराजाच्या तपोवनात जेव्हा दत्तात्रय प्रभूंनी वास्तव्य केलं त्यावेळेस इतकी तेजस्वी मूर्त श्री दत्तात्रय प्रभूंची शिकारीच्या निमित्ताने निघालेल्या यदुराजाला दिसते आणि तो जवळ येतो. साक्षात ज्ञानभक्ती वैराग्याचं तेज ओसंडून वाहते आणि परमपिता पर ब्रह्म परमेश्वर अवधूत वेशाई तो जवळ आला. आणि जवळ आल्यानंतर त्यांच्या तपश्चर्याचं त्यांना रहस्य विचारलं. अर्थात लौकिक अर्थाने प्रथम दृष्टी स्वामी असतील, परमेश्वर असतील, हे जीवांच्या दृष्टीने मनुष्यच आहेत. आणि मग त्यावेळेस श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना आपल्या चोवीस गुरूंबद्दल माहिती सांगितली. मग चोवीस गुरु कोणते? पृथ्वी, वारा, आकाश, पाणी, अग्नी, अग्नी म्हणजे पंचमहाभूते, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, भ्रमर, हत्ती, मधमाशी, हरिण, मासा, पिंगळा, ऋषीशृंग, बालक, कुमारी, सेलारा, सर्प, कातीन, भिंगुर्टी. हे श्री दत्तात्रय प्रभूंनी मानलेले चोवीस गुरु आहेत. मग आता हे चोवीस गुरु कसे काय? गुरु तर एक असावा ना, परंतु प्रत्येकाकडून काही ना काही गुण घेतला म्हणून चोवीस गुरु. यदुराजाला जेव्हा दत्तात्रय प्रभू म्हणतात की बाबा रे मी हे चोवीस गुरु शिकलो, म्हणजे चोवीस गुरु मानलेले आहेत, यांच्यापासून काहीतरी शिकलो. मग ते विचारतात की देवा योगीराज महापुरुषा, की तुम्ही कोणत्या गुरुपासून काय गुण घेतला हे मला जरा विस्तारपूर्वक सांगितलं तर बरं होईल. शिकारीला निघालेला यदुराजा श्री दत्तात्रयांच्या चरणाजवळ त्यांच्या आकर्षक श्रीमूर्तीकडे वेधून नम्र होऊन शिकारीचा प्लॅन बेत रद्द करतो आणि बसतो आणि विचारतो. आणि मग श्री दत्तात्रय त्याला निरूपण करायला सुरुवात करतात. आणि मग ते निरूपण करत असताना श्री दत्तात्रय सांगतात की बाबा रे मी तुला क्रमाने सर्व सांगतो. जसं पहिला गुरु आहे पृथ्वी, आणि पृथ्वीला हे असंख्य जीवजंतू सगळीकडून पोखरतायत, भुसभुशीत करतायत, पण पृथ्वी कधीही धैर्य सोडत नाही, अत्यंत क्षमाशील राहते. म्हणून क्षमाशीलता हा गुण मी पृथ्वीपासून शिकलो.
माझा दुसरा गुरु आहे वायू. वाऱ्या कधीच कोणाच्या आश्रयाला राहत नाही, सतत भ्रमण करत असतो. म्हणून कोणाचाही आधार न घेता सतत भ्रमण करणे, फिरणे हा गुण मी वायूपासून घेतलाय. आकाश कितीही मेघांनी झाकळलं, काही झालं तर ते लिंपित होत नाही. म्हणून रजतम सत्वाने लिंपित असलेल्या या जगात मी कुठल्याही गुणांनी लिंपित होत नाही. पाणी, चौथा गुरु आहे पाणी. आणि पाण्यापासून स्वच्छ निर्मळ रजतमहीन कसं राहावं, माणसाने निर्मळ मन कसं ठेवावं, याच्यासाठी मी स्वच्छ निर्मळपण घेतलेलं आहे. स्वच्छ निर्मळपण हा गुण मी पाण्यापासून शिकलो. आणि रजतमविहीन होऊन स्वच्छंद राहत असताना निर्मळ मनाने राहावं. अग्नी, अग्नी हा एकांतनिष्ठ, खाद्य स्वीकारण्यासाठी सदैव तत्पर असतो. तो भोजनासाठी वेगळं पात्र, काही सामुग्री, ताट, तांब्या काही वापरत नाही. जे मिळेल, जे मिळेल म्हणण्यापेक्षा स्वतःचं पोट हेच पात्र असं जो करतो तो अग्नी. पवित्र अपवित्र, पाप पुण्य असं नाही मानत. तसं यतीने म्हणजे अवधूत आणि पाप पुण्य निसंग निरालंबी राहून सुखदुःखाचा अंगीकार करावा. जन्ममरण हा जो फेरा आहे तो कमी अधिक होत असतो. म्हणून मी चंद्रापासून नित्यत्वाने राहण्यासुद्धा कमी अधिक कलांचा जो योग आहे त्याने मी माझी स्थैर्यता शिकलो. त्याप्रमाणे कितीही तारे तारांगणात असले तरीही त्या सर्वांचा नाश आपल्या तेजाने करण्याची कला मी सूर्यापासून शिकलो. अर्थात अज्ञान अंधकार दूर करण्यासाठी ज्ञानाची गरज असते आणि अतिस्नेहामुळे सर्वांचा नाश होतो, प्रपंचातल्या कुटुंबातला सर्वांचा नाश होतो. तो कसा, हे मी कपोतापासून शिकलो. अजगर, पुढचा गुरु आहे अजगर. अजगर कधी जेवणासाठी भोजनासाठी वनवन फिरताना दिसलाय काय? नाही. सुरस विरस चांगलं वाईट असं अन्न नाही. तो निश्चिंतपणे दैवयोगावरती अवलंबून राहे राहू. जसं जे मिळेल त्याच्यावरती ताव मारतो, तसं आपण सेवन करावं. समुद्र दहावा गुरु आहे. तुडुंब भरून वाहणाऱ्या नद्यांचा प्रवाह एकूण येऊन सुद्धा समुद्र आपली मर्यादा कशी कधी सोडत नाही किंवा पाऊस पडला नाही म्हणूनही मर्यादा आटत नाही. तसं आपली लाभ क्षिती झाली, लाभ हानी झाली तरी आपला हर्षविषाद मानू नये, आपली मर्यादा सोडू नये. स्त्रीच्या सौंदर्याने मोहित होऊन कसा नाश होतो याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे पतंग आहे. दीप दिवा तेज बघून तो क्षणार्धात झेप घेतो आणि त्यामुळे पंख जळाल्याने तो मरण पावतो. त्याच्या परी निद्र त्याच्या पदरी निराशाच पडते. तसंच स्त्रीचं सौंदर्य पाहून मनुष्याला विकाराची धुंदी पडते आणि त्यामुळे रजोगुण भावनेचा इतका उत उत्कर्ष होतो का सतसत विवेक बुद्धी मनुष्य हरवून बसतो आणि त्यामुळे ती क्षमता नष्ट झाल्याने मोक्षाची वाटचाल माणूस विसरतो. त्याचप्रमाणे मधुकर म्हणजे भ्रमर. भ्रमरा खाद्यासाठी किती प्रयत्न करतो, सतत अहोरात्र साठा साठवत असतो आणि जे मिळेल ते घेत असताना जे मिळेल ते कणाकणाने आवश्यक तेवढे आपले अन्न मिळवतो. त्याचप्रमाणे साधकाने, संन्याशाने, अवधूताने रागद्वेषाचा त्याग करून निरागसपणे घरोघरी भिक्षा मागून आवश्यक तेवढे अन्न मिळवावे. जर अधिक संग्रह केला तर त्या संग्रहाने आपल्या सर्वस्वाचा नाश कसा होतो हे मधमा मधमाशीपासून शिकलो. आणि जे मध त्यांनी गोळा केलेलं असतं ते त्यांच्या काहीच उपयोगाचं नसतं, म्हणून संग्रह करू नये हे मधमाशीपासून शिकलो. त्याचप्रमाणे पंधरावा जो गुरु आहे तो हरिण आहे. हरिण पारधी वेगवेगळ्या प्रकाराने गीत गाऊन हरणाला लुब्ध करण्याचा प्रयत्न करतो आणि लुब्ध करणा झाल्यामुळे त्याच्याकडे तडफडण्याशिवाय कोणताही मार्ग राहत नाही. तसं साधकाने कोणत्याच विषयाच्या ठिकाणी जास्त रममाण होऊ नये, त्याची आपल्या देहभार आपण रममाण न होता आपली सावधगिरी बाळगायला हवी, नाहीतर आपल्याला कोणताच मार्ग शिर शि शिल्लक राहत नाही. जर आपल्याला एखादा पदार्थ दिसला तर त्याच्याकडे भुलून आपण तिकडे जाऊ नये. त्यानं काय होतं तर आमिषाने त्याच्याकडे गेल्यानंतर माशाप्रमाणे गळाला अडकून मृत्यू होण्याची शक्यता असते. तसं रससेवना करणारा साधक स्मरणविधीच्या ठिकाणी कधीच दक्ष होत नाही, ध्यानधारणा करू शकत नाही.
अनुतापानंतर विषयभोगाचा संपूर्ण त्याग करून ईश्वराला सर्वस्वी जीवन समर्पित कसं करावं हे पिंगळेपासून मी शिकलो. पिंगळा म्हणजे एक वेश्या आणि त्या वेश्येची संपूर्ण कथाही यात श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलेली आहे. पुढचा जो पक्षी आहे तो खंड्या. पुढचा गुरु खंड्या पक्षी अचूक नियम धरून पाण्यात बुडकळी मारून मासा पकडतो, आकाशात उडतो, मग मात्र त्याच्या मागे पक्ष्यांचा थवा लागतो. हे पक्षी त्याला नखांनी चोचींनी विदारू लागतात. त्या घावांनी तो व्याकुळ होतो, भीतीने मासा टाकून देतो. मग त्या माशावरती पक्ष्यांचा थवा तुटून पडतो. पण नंतर हा मात्र निर्मुख होऊन त्या झाडावर सुखाने बसतो. त्याप्रमाणे साधकाने सगळ्या उपाधीचा त्याग करून निष्कांचन होऊन अरण्यवास पत्करावा असं मी खंड्या पक्षाकडून शिकलो. विकार विकल्प शून्य राहून कसं जगावं याचं आचरण, याचं वागणं मी बालकापासून शिकलो. संकल्प नाही, विकल्प नाही, मान अपमान नाही, याचं सगळं कशाचंच काही नाही, असं असं वर्तन साधकाचं असायला हवं. कुमारी ब्राह्मण कुमारीपासून मी शिकलो अनेकांच्या मेळाव्यात न राहता एकाकी राहायला हवं. ती उपवर झाली असता तिला पाहण्यासाठी पाहण्यासाठी लग्नासाठी पाहुणे येतात, तेव्हा माता पिता बाहेरगावी गेलेले म्हणून ती पाहुण्यांना बसण्यासाठी पाट टाकते, पाहुणचार करते, सगळं सगळं करते. मग ती सगळं काम करत असताना हातातल्या बांगड्या वाजायला लागल्या आणि तिने लाजेने बांगड्या काही कमी केल्या, पण त्या काय होईना, आणि शेवटी तिने एक एकच बांगडी ठेवली आणि मग तो आवाज बंद झाला. त्याप्रमाणे अनेक जण एकत्र आल्याने कलह भांडणे निर्माण होतात व दोघे असल्यास गोष्टी, म्हणून साधकांनी एकाकी निसंगी वैराग्य आचरण करावे हे मी ब्राह्मण कुमारीपासून शिकलो. त्याप्रमाणे शयनी आसनी परमेश्वराला विसरू नये हे मी सेलार म्हणजे बाण तयार करणारा त्याच्यापासून शिकलो. तो बाण तयार करीत असताना शेजारून राजा जरी गेला, राजाचा परिवार गेला तरी तो लक्ष देत नाही, तो आपल्या कारागिरीतच कामातच वेगळं असतो, मग्न असतो. त्याप्रमाणे साधकांनी आपल्या ईश्वर साधनेमध्ये मग्न राहायला हवं. लोक खोलाशा पाण्यात पाया शोधून मंदिर बांधतात, पक्षी पक्षी मात्र घरटे, मुंग्या, वारुळे, उंदीर बिळे तयार करतात. असे सगळ्याच आपल्या जीवनाचा बराच काळ वाया घालून निवासासाठी अनेक कष्ट उपसतात. पण भुजंग म्हणजे साप, जो माझा पुढचा गुरु आहे ना, तो कोणताही उपद्व्याप न करता आयत्या घरात प्रवेश करतो आणि तिथेच राहू लागतो. त्याप्रमाणे साधकाने आपल्यासाठी झाडाखाली किंवा पडीत देवळात ईशस्मरण करावे.
जीव मानसिक शारीरिक व्यापाराने प्रपंचरचना करी कशी करतो हे मी कातिकीपासून कातिनीपासून शिकलो. आणि माया ज्याप्रमाणे मनोधर्माने परमेश्वराच्या मनोधर्माने दोरी तयार करून आपली सृष्टी निर्माण करतो, त्याचप्रमाणे पुढील माझा महत्त्वाचा गुरु म्हणजे भिंगुर्टी आहे असं श्री दत्तात्रय सांगतायत. परमेश्वराशी तद्रुपता कशी असावी हे तिच्यापासून शिकलो. भिंगुर्टी एखाद्या कीटकाजवळ जाऊन मस्तकावरती डंक मारते आणि त्याला घरात आणून ठेवते. घरात आणून ठेवल्यानंतर घर तयार करते मातीचं. भिंगुर्टीचा दृष्टांतही आमच्या शास्त्रामध्ये आलेला आहे. आणि मग ती भिंगुर्टी येईल मला खाईल या चिंतेने, या ध्यासाने परिणाम असा होतो की एक दिवस ती कीटक भिंगुर्टीचं रूप घेते. त्याप्रमाणे सदैव माणसाने ईश्वर चिंतनात असावं. या चोवीस गुरूंपासून मी थोडं थोडं शिकलो असं श्री दत्तात्रय त्याला सांगितलं यदुराजाला. पण या चोवीस गुरु व्यतिरिक्त एक महत्त्वाचा गुरुही सांगितला श्री दत्तात्रय, तो म्हणजे देह, शरीर. हे शरीर दत्तात्रय म्हणतात, राजा हे शरीर वैभव सदैव वैरभाव साधत असून इंद्रियरूपी चोर जीवांचे सर्वस्व लुटतात, असं विश्लेषण श्री दत्तात्रय प्रभूंनी यदुराजाला केलं. चोवीस गुरूंचं ज्ञान देऊन त्याला बोधदान दिला आणि याविषयी ज्ञान झाल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी यदुराजा अनन्य भावाने शरण गेला आणि काही दिवसांनी त्याने आपल्या पुत्रांना राज्याभिषेक करून तो श्री दत्तात्रय प्रभूंच्या ध्यानधारणेला श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलेल्या मार्गावरती आचरणासाठी निघून गेला. तर असे हे चोवीस गुरूंचं विश्लेषण मी अगदी थोडक्यात अडखत उडखत केलेले. याचं विश्लेषण पूर्ण सविस्तर करायचं आहे, पण आज दोन तीन फोन आले की बाबा चोवीस गुरूंबद्दल थोडक्यात तरी माहिती सांगा, म्हणजे थोडीशी धावती माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला नक्कीच आवडेल. याच्यावरती एखाद्या दिवशी पूर्ण विश्लेषण एका एका गुरुचं ते सर्व आपण करणार आहे, मी सांगणार आहे. फक्त तो वेळ जरा जसा मिळेल तसा. तर असे माझ्या श्री दत्तात्रयांचे चोवीस गुरु होते. आणि आपण तर क्षणोक्षणी प्रत्येक गोष्टीतून कशाला ना कशाला गुरु मानत असतो, मानत असतो म्हणजे शिकत असतो. शिकल्यानंतर तो गुरुस्थानी येतच असतो, फक्त आपण मानतो की नाही मानत तो भाग वेगळा. तर पुन्हा एकदा गुरूंचं महत्त्व विशद करताना काय सांगावं, गुरुने काय काय दिलं याचं वर्णन शब्दात करणं अवघड आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, मी काल व्हिडिओ टाकला धर्मगप्पा विद्यानंजयवरती, तोही बघवा ब बघा, आपल्याला नक्कीच उपयोगात जाईल. आणि पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना योग्य मार्गदर्शन करणारा परमेश्वराचं ज्ञान देणारा गुरु लाभो अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. दंडवत.